जर तुम्हाला या गरमीच्या दिवसात स्वयंपाक करायचा कंटाळा येत असेल आणि झटपट काहीतरी खावंसं वाटत असेल तर ही टू इन वन रेसिपी नक्की करून पहा. इथे आपण हे बटाट्याचं कालवण केलं आहे, ज्यामुळे काय होतं तर वेगळं कालवण किंवा भाजी असं बनवण्याची गरज पडत नाही. या एकाच कालवणबरोबर तुम्ही भात पोळी वगैरे खाऊ शकता, खूप छान लागते. तर इथे बघा, मी इथे मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, चार बटाटे घेतलेले आहेत. आता इथे मी चार जणांच्या हिशोबाने बनवते, तर तुम्हाला जसं बनवायचं असेल जेवढ्या लोकांसाठी त्याप्रमाणे तुम्ही बटाट्याचं प्रमाण इथे वाढवू शकता. बटाटे आता सोलून याचे आपल्याला पातळ छोटे असे फोडी करून घ्यायचे, जास्त मोठ्या फोडी करायच्या नाही आहेत, लक्षात ठेवा, कारण आपण इथे कालवण बनवतो त्यासाठी ना छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या आहेत. स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घ्यायचं, म्हणजे ज्या जो स्टार्च वगैरे असतो तो निघून जातो. आता गॅसवरती मी एक कुकर ठेवलं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेले. तेल जसं गरम होईल ना तसं यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं तडकू द्यायचं आहे. जिरं तडकलं का यामध्ये ना आपण घालणार आहोत कढीपत्ता. थोडंसं कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्ताही चांगला बघा मस्त तडतडतोय. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. हे कालवण बनवलात ना तर जास्त मेहनत न करता तुम्ही झटपट असं चटपटीत काहीतरी चांगलं खाऊ शकता. तर नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता कांदाही आपला बघू शकता थोडासा लालसर होत आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो असं लाल लाल घ्यायचा म्हणजे कलर खूप छान येतो कालवणाला. आता टोमॅटोही चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण हा तेलावरती कांद्याबरोबर परतून घ्यायचा आहे. गॅस इथे एकदम मीडियमवरती ठेवायची आहे, लक्षात ठेवा. आणि मीडियम गॅसवरती कांदा कांद्याबरोबर टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता ही भाजी तुम्ही कढईमध्ये पण बनवू शकता, पण काय होतं वेळही लागतो आणि कालवण म्हटलं ना की आतमध्ये जे साहित्य वापरणार ते चांगलं असं एकजीव झालं शिजलं पाहिजे, त्यासाठी मी कुकरमध्ये लावते. आता मसाले घालतोय तर पाव चमचा एवढा हळद घालते, एक चमचा लाल मिरची पावडर घालते. तर तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही लाल मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पाव चमचा एवढा गरम मसाला घालते. आता हे सर्व मसाले आपण या कांदा टोमॅटो बरोबर चांगले असं मस्त असं तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता इथे घालायचं आपल्या भाजीला दाटसरपणा आणि टेस्ट येण्यासाठी एक मोठा चमचा भरून कांदा खोबऱ्याचं वाटण. आता हे वाटण कसं बनवायचं तर मी झटपट तुम्हाला याची रेसिपी सांगते. कुठल्याही ग्रेव्हीवाल्या भाजीबरोबर भाजीमध्येही तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण घातलात ना खूप छान लागते चवीला. तर इथे तव्यावरती मी दोन चमचे तेल घेतले, त्यानंतर दोन मोठे आकाराचे कांदे आणि आलं आणि लसूण घेतलेले आहे.
हे वाटण बनवून तुम्ही ना फ्रीजमध्ये अगदी हप्ताभर स्टोअर करून ठेवू शकता, जास्त प्रमाणामध्ये बनवून, किंवा महिनाभर स्टोअर करायचं असेल तर त्यासाठी काय करायचं याचीही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे, ज्यांचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. कांदा थोडासा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे कोथिंबीरच्या कांड्या घालते, असल्या तर घाला, नाही घातलं तरी चालते, चव खूप छान लागते. पटापट आपण कांद्याबरोबर.